नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज तारीख आहे 24 ऑक्टोंबर 2025, सकाळचे 9 वाजल्यात. आपण इथं सकाळी 5:30ला आलतो. इथे बरेच मशीनचं इथं काम होतं आपलाच. आणि आपण आत्ता आहोत आळेफाट्याला. जो इकडे रस्ता गेला आहे ब्रिज खालून नगर रोडला गेला, इकडं अहिल्यानगरला, इकडे गेला हा मुंबईला गेला आहे कल्याणला. आणि ह्या बरोबर बायपासला इथं हे आपलं समर्थ मोटर्स म्हणून उमेश वाळुंज सरांचं हे त्यांचं हे पार्किंग आहे, तिथे हे मशीन वगैरे आहेत. तर आज त्यांच्याकडे आपण आलो होतो, त्यांच्याकडे आज ब्रेकर विकायला आहे. हा पाहू शकता आपण, हा ब्रेकर आहे, हा 2020चा ब्रेकर आहे, हा युनिकॉर्न कंपनीचा. आपण पाहू शकता याची कंडिशन वगैरे, हे वर्किंगमध्ये आहे. चिजलचा आपण धार वगैरे पाहू शकता इथं. सर जरा समोर या, याबद्दल माहिती द्या जरा ब्रेकर बदल्या.
हे 2020चा युनिकॉर्न कंपनीचा ब्रेकर आहे आणि फुल त्याचं मेंटेनन्स फुल एकदम ओके केलेलं आहे. त्याचं झिरो मेंटेनन्स आहे एकदम.
बरं, आणि हे मॉडेल केव्हाचं आहे?
2020चं आहे.
अच्छा, याची प्राईस काय आपण ठेवले?
5 लाख.
5 लाख रुपये सरांनी प्राईस ठेवलं आहे. तर कॅप्शनमध्ये यांचा नंबर वगैरे देतो उमेश वाळुंज सरांचा, तुम्ही डायरेक्ट फोन करून त्यांना संपर्क करू शकता. तर हे झालं आपलं ब्रेकरचं. तर अजून एक व्हिडिओ आपण बनवतो, तो मशीनचा असणार आहे. तर याबद्दल काय ब्रेकर कोणाला हवा असेल तर सरांशी तुम्ही संपर्क करू शकता.